परिसरात गौण खनिजाची उघड उघड लूट, महसूल विभागाचे दुर्लक्ष आणि आता शिवसेना उबाठाचा इशारा – कारवाई करा अन्यथा उपोषण करू. GS9 Marathi कार्यकारी संपादक गोकुळ देवरे. धुळे शहरालगतच्या लळिंगपासून चितोड, रावेर, जुन्नेर, नकाणे, हरण्यामाळ, सांजोरी या भागात मोठ्या प्रमाणावर अवैधरित्या मुरूम, माती, डांबर यांसारख्या गौण खनिजाची लूट सुरू असून महसूल विभाग याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचा आरोप शिवसेना उबाठा गटाकडून करण्यात आला आहे. या परिसरातील डोंगरदऱ्या साफ होत असून पर्यावरणाची मोठ्या प्रमाणात हानी होत आहे. शासनाच्या तिजोरीला कोट्यवधीचा फटका बसत असतानाही महसूल विभाग आणि प्रशासन डोळेझाक करत असल्याची जोरदार टीका करण्यात आली आहे. परवा जिल्हाधिकारी स्वतः एक अवैध हायवा पकडून घेऊन गेले, तरी देखील ही टोळी थांबलेली नाही. या सर्व प्रकरणावर आता जिल्हा प्रशासनानं तात्काळ लक्ष घालून पुढील 8 दिवसात कठोर कारवाई करावी, अन्यथा शिवसेना उबाठा गट बेमुदत उपोषणास बसणार आहे, असा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आलाय. या निवेदनावर शिवसेना उपनेते शुभांगी पाटील, जिल्हा प्रमुख अतुल सोनवणे, माजी महापौर भगवान करणकाळ, उपजिल्हा प्रमुख नरेंद्र परदेशी, महानगर प्रमुख धीरज पाटील आणि अन्य पदाधिकाऱ्यांच्या सह्या असून मोठ्या संख्येनं पदाधिकारी प्रशासनाच्या विरोधात एकवटले होते. शासनाचा महसूल बुडवणाऱ्या या मुजोर टोळ्यांवर कारवाई होईल का, की पुन्हा एकदा हा विषय फाईलच्या ढिगाऱ्यात गाडला जाईल, हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
शिवसेनेच्या वतीने धुळे जिल्ह्यामध्ये किंवा आपल्या धुळे शहरामध्ये जो हे जे वाळू तस्कर आहेत यांनी जो उच्छाद मांडला आहे, त्यांनी ट्रक, हजारो ट्रक रेती असेल, माती असेल, खरक, मुरुम हे सगळं जे चोरून नेल्याचं काम होतं आहे, दरोडा टाकण्याचं काम होत आहे आणि त्याला जर कोणी अडवलं तर याच महसूल अधिकाऱ्यांच्या बळी घ्यायला किंवा जीव घ्यायला सुद्धा ते मागे पुढे पाहत नाही. याच्याविरुद्ध आमची तक्रार होती. आम्ही साहेबांना या ठिकाणी सांगितलं की तुम्ही त्या ठिकाणी रावेरपासून तर चितोडपर्यंत, लळिंगपर्यंत दौरा तुम्ही केला पाहिजे आणि या ठिकाणी जे मोठ्या मोठ्या खनिज संपदा लुटल्या गेल्या, डोंगरच्या डोंगर नष्ट केले गेले, हे जर तुम्हाला दिसत नसेल तर यासारखं दुसरं दुर्दैव नाही. या ठिकाणी कुंपण शेत खात आहे असं आम्ही या ठिकाणी सांगितलं. त्यांनी आम्हाला कठोर कारवाई करू आणि आज पाहणी करून आम्ही लवकरात लवकर निर्णय घेऊ असं आश्वासन दिलं आहे.
धुळे शहरामध्ये लगतच्या परिसरामध्ये जे मुरुम, डबरचं आणि इतर यांचं जे वाळू उत्खनन करून गौण खनिजांचं जे उत्खनन सुरू आहे त्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. रात्रीच्या वेळेला शेकडो हायवा या धुळ्याच्या महामार्गावरती फिरत आहेत. त्यांचा संबंधित यंत्रणेने पाठलाग केल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांच्या वाहनांवरती हायवा घालण्याचे प्रकार या ठिकाणी वाढत आहेत. अधिकारी कारवाईला गेला किंवा संदर्भातील कोणी जर तक्रार जर केली त्या तक्रारी त्या ठिकाणी आणून पाडण्यात येत आहेत. अत्यंत बेजबाबदारपणे या ठिकाणी प्रशासनाला चेकमेट देण्याचं काम हे वाळू माफिया या ठिकाणी करतायत. त्याच्या संदर्भामध्ये आज आम्ही प्रांताधिकाऱ्यांची या ठिकाणी भेट घेतलेली आहे. महत्त्वाचं म्हणजे या वाळू माफियांवरती वर्षानुवर्ष आत्तापर्यंत कारवाई झालेली नाही आहे. या वाळू माफियांचं कुठं कुठं उत्खनन सुरू आहे, यांचे आयवाचे नंबर, तसेच यांनी कुठं कुठं उत्खनन करून ठेवलेलं आहे, मुरुम कोणत्या कोणत्या धुळे शहरामध्ये कोणत्या कोणत्या बांधकामांना यांनी पुरवलेलं आहे, तसेच यांचा मुरुम कोणत्या कोणत्या कामांवरती बाहेर गेलेला आहे, त्याचे सगळेच्या सगळे डिटेल्स या ठिकाणी आम्ही प्रांताधिकाऱ्यांना सोपवलेले आहेत. आणि येणाऱ्या काळामध्ये आम्ही आज प्रांताधिकाऱ्यांना या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही कलेक्टर, त्यानंतर वन विभाग आणि या ठिकाणी विभागीय आयुक्त कार्यालयापर्यंत आम्ही हे आंदोलन नेणार आहोत. कारण की या ठिकाणी वाल्मिक कराडसारखे लोक या धुळे जिल्ह्यामध्ये या वाळू उत्खननाच्या माध्यमातून या ठिकाणी निर्माण होण्याची दाट शक्यता आहे. आणि प्रांताधिकाऱ्यांना आम्ही या ठिकाणी महसूल यंत्रणेमधले तहसीलदार असतील, काही सर्कल आहेत, काही तलाठी आहेत, यांचे देखील हात याच्यामध्ये बरबटलेले आहेत आणि ते बरबटलेले कोण लोक यांचे देखील नावं या ठिकाणी आम्ही त्यांना सांगितलेलं आहेत. येणाऱ्या दिवसामध्ये त्यांनी केलेले प्रताप देखील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने आम्ही या ठिकाणी उघड उघड करणार आहोत. आणि जिल्हाधिकारी यांना शिरपूरला जे प्रकार चालू आहेत, शिरपूरच्या वाळू ठेक्यांवरती जे प्रकार चालू आहेत, तिथल्या प्रांताधिकाऱ्यांच्या देखील जीवाला त्या ठिकाणी धोका निर्माण झालेला आहे, त्याच्या संदर्भामध्ये देखील अवगत करणार आहोत. 8 दिवसामध्ये जर प्रांताधिकाऱ्यांनी या वाळू उत्खननाच्या ठेकेदारांवरती कारवाई नाही केली, या ठिकाणी प्रांताधिकारी कार्यालय धुळ्याच्या बाहेर आम्ही तंबू टाकून या ठिकाणी आंदोलन करणार आहोत आणि त्या ठिकाणी आम्ही सर्व यंत्रणेला, भ्रष्टाचारी यंत्रणेला त्या ठिकाणी आम्ही उघडं पाडणार आहोत.